नमस्कार मित्रांनो, कोरेगाव या ठिकाणी आज एक मैदान होतंय आणि ते मैदान जे आहे ते एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं मैदान होतंय आणि चांगलं मैदान होतंय. आणि त्या मैदानामध्ये आज ते मैदान जे आहे ते कोरेगाव हिंद केसरी जी फाटी आहे त्या ठिकाणी होतंय. आणि नक्कीच ते मैदान जे आहे त्या मैदानाला एक किताब आहे, महाराष्ट्र चॅम्पियन असा किताब आहे. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये महाराष्ट्रातून खूप ट- नामांकित बैलंसुद्धा तिथं ये- येतील. आणि नक्कीच सुरुवात करूया आजच्या मैदानामध्ये. दुसऱ्याचे किती गट पळणार आहेत, आदतचे किती गट पळणार आहेत, कुणाची चिठ्ठी कोणत्या गटात आहेत, तर सुरुवात करतोय आपण दुसऱ्याच्या मैदानाला. दुशामध्ये जे मैदान होते त्या मैदानामध्ये तास क्रमांक सव्वीसमध्ये, तास क्रमांक सव्वीस नाही, गट क्रमांक सव्वीसमध्ये बाजी हा बैल आपल्याला पळताना दिसणार आहे. बघूया काय कमाल करतोय हा बाजी. गट क्रमांक तेवीसमध्ये आपल्याला स्वर्गीय पंढरीशेठ फडके दहादा सरकार यांच्या नावाने चिठ्ठी आहे. त्यांचा सर्जा दहादा किंवा पक्षा दहादा हा बैल आपल्याला पळताना दिसणार आहे. नक्कीच आता बघूया दोघांपैकी एक बैल त्या गटामध्ये पळेल. आणि नक्कीच बारा गटामध्ये आपल्याला माऊली, जो आत्ता माऊली फॉर्ममध्ये चाललेला आहे, हा माऊली आपल्याला पळताना दिसणार आहे गट क्रमांक बारामध्ये. तसेच वीस नंबर गटामध्ये आपल्याला झरेकरांचा जो बाजी आहे तो बैल पळताना दिसणार आहे. बघूया हा कम काय कमाल करतोय हा बाजी. तेवीसव्या गटामध्ये आपल्याला विठ्ठल नावाचा बैल पळताना दिसेल. आत्ता जो गुलालाचा बेताज बादशाह आहे तो विठ्ठल नावाचा बैल. बघूया काय कमाल करतोय हा विठ्ठल नावाचा बैल. पंचवीस गटामध्ये आपल्याला भुंगा नावाचा बैल पळेल. हा भुंगा आपला तो नव्हे, दुसरा आहे भुंगा. आणि नक्कीच पंचवीसव्या गटामध्ये पुसेगावकरांचा नंद्या आपल्याला पळताना दिसेल. बघूया काय कमाल करतोय हा नंद्या. अकराव्या गटामध्ये शंभू हा बैल पळताना दिसेल. तसेच त्याच गटामध्ये अकराव्या गटामध्येच स्वर्गीय पंढरीशेठ फडके दहादा सरकार यांच्या नावाने चिठ्ठी आहे. त्यांचा पक्षा दहादा किंवा <clears throat> Sarja दहादा हा बैल आपल्याला पळताना दिसेल. दहा नंबर गटामध्ये वजीर भिवघाट एक्सप्रेस वजीर आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक दहामध्ये पाच नंबरच्या गटामध्ये वडकीचा भारत केसरीचा मानकरी असलेला बैजा आपल्याला पळताना दिसणार आहे गट क्रमांक पाचमध्ये. गट क्रमांक दोनमध्ये सारजा आणि शंभूची जोडी आपल्याला पळताना दिसेल. बघूया ही जोडी काय कमाल करते त्या गटामध्ये. तसेच आपल्याला चार नंबर गटामध्ये या बैलगाडा क्षेत्रामधील एक मोठं नाव म्हणावं लागेल आता आहेच, लासुर्णेकरांचे बबन दादा लासुर्णेकर यांचा जो यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. आता त्यांच्या नावाने त्यांचा रोमन पळतोय की कोणता नंदी पळतोय बघावं लागेल, कारण की त्यांचं नाव ते ज्यावेळेस मैदानामध्ये असतात ना जरा वेगळीच मजा असते. बघूया काय कमाल करतायत ते त्यांचा बैल त्या मैदानामध्ये आजच्या कोरेगावकरांच्या. नक्कीच आदतचे तुम्हाला मी सांगतो गट किती होणार आहेत आणि दुसऱ्याचे गट आता टोटल मी तुम्हाला सांगतो एकतीस गट जे आहेत ते दुसऱ्याचे पळणार आहेत. आणि नक्कीच आता आदतचे गट किती पळणार आहेत चला बघूया.
आदतच्या गटामध्ये आपल्याला निशाण आणि सुंदरची जोडी गट क्रमांक एकवीसमध्ये आपल्याला पळताना दिसेल. बघूया, निशाण सुद्धा एक चांगला आणि नामांकित नंदी आहे, बघूया काय कमाल करेल हा निशाण. तसेच आपल्याला वीस नंबर गटामध्ये संभा, जो आत्ता सध्या महाराष्ट्राला माहिती आहे तो हिंद केसरी बैल आहे संभा, हा बैल आपल्याला पळताना दिसणार आहे. एकतीसव्या गटामध्ये आपल्याला रायबा पळताना दिसेल. आता किन्हीकरांचा रायबा पळतोय की कुठला रायबा पळतोय बघूया. एकोणतीसव्या गटामध्ये एक मोठी लढत आहे, चिक्या विरुद्ध सैतान ही विरुद्ध लढत होईल. एकोणतीसव्या गटात हा चिक्या कारुंडेकरांचा नव्हे, हा दुसरा चिक्या आहे आणि नक्कीच खूप मोठी लढत आहे त्या गटामध्ये. एकोणतीसवा गट नक्कीच बघा. सतरा नंबरमध्ये <clears throat> बब्याची गट चिठ्ठी निघाली आहे. हा बुलढाणाचा बब्या नव्हे, हा दुसरा बब्या आहे. तसेच सोळा नंबर गटामध्ये सातारा एक्सप्रेस बलमा पळताना दिसेल आपल्याला. खूप दिवसांनी काल बळ काल होता पळायला, परंतु आज त्याची चिठ्ठी निघाली. मग बहुतेक त्यांच्यातला जो दुसरा नावाचा जो बैल आहे, त्या बैलाचं नाव मला माहीत नाही, तो पळताना दिसेल गट क्रमांक सोळामध्ये अक्षय मोरे यांचा. चौदाव्या गटामध्ये बुलेट आणि साईची जोडी आणि नक्कीच ही सुद्धा कमाल कळेल. साई जो आहे तो माळशिरसकरांचा साई आहे आणि ही बुलेट आहे तो दुसराच आहे कुठला तरी. बारा नंबरचा गटामध्ये पैलवान अंबरनाथ वाटेगावकरांचा पैलवान हा बैल आपल्याला पळताना दिसणार आहे. सहा नंबर गटामध्ये एक मोठी लढत आहे, सुंदर विरुद्ध वजीरची गट लढत आहे. नक्कीच मोठी लढत म्हणावी लागेल सहा नंबर गटामध्ये. दहा नंबरमध्ये पुन्हा एकदा मोन्या हा बैल आपल्याला पळताना दिसेल आणि नक्कीच चांगलं मैदान आहे आज. नक्कीच बघा पी थ्री लाईव्हवरती हे मैदान असेल आणि सत्तावीस आदतचे गट पळतील आणि नक्कीच या मैदानामध्ये आदतचे सत्तावीस आणि दुसऱ्याचे एकतीस गट असे गट पळतील. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.